गुड मॉर्निंग, कसे आहेत सगळेजण? आता खूप छानच असतील. तर चला आजचा ब्लॉग गणपतीचे, आज गणपती बसवायचे, त्याच्यामुळं गणपतीची तयारी. आता डेकोरेशन तर वगैरे आधीच केलं होतं, त्याच्यामुळं अगोदर मग ते सगळं करून ठेवलेलं. मग फक्त आता मोदक वगैरे करायचे आणि गणपती वगैरे आणून बसवायचा, ह्याचीच तयारी चालू होती. तर मग मी सकाळी शुभम कामावर गेलेले, मग चार वाजता आल्यावरच गणपती बसवायचा होता. मग त्याच्यामुळं मग सकाळी आम्ही श्रेयाला पण सुट्टी होती गणपतीची, त्याच्यामुळं मग आम्ही पटपट घरातलं पण आवरलं, नाश्ता वगैरे केला. उपवास होता त्याच्यामुळं काही खायचं नव्हतं, मग तर घरातलं पण आवरलं. त्याच्यानंतर मग मी मोदकाची वगैरे तयारी केली. मग म्हटलं तर उपवास सोडायला पण काहीतरी गोड वगैरे बनवावं. मग श्रेया म्हटली खीर वगैरे बनव. मग खीर वगैरे खीरेची वगैरे खाली जाऊन मग सामान वगैरे आणलं, मोदकाचं पण आणि मोदक बनवण्याचं पण सामान आणायचं होतं, थोडंफार कमी होतं तर मग ते आणलं. त्याच्यानंतर परत खीर बनवायची होती म्हटल्यावर मग खिरीचं पण सामान आणलेलं. मग चला सामान वगैरे आणलं, मग सगळे तयारी करायला लागले. मोदक वगैरे बनवले, खोबरं वगैरे किसून घेतलं पहिलं. त्याच्यानंतर मग खोबरं किसून घेतल्यानंतर गूळ वगैरे छोटं बारीक करून घेतला, थोडेसे मनुकं वगैरे पण छोटे के हे केले त्यात टाकायसाठी. म्हटलं तर मग ते पण छान लागतात त्याच्यात. मग कढई वगैरे ठेवली, त्याच्यात तूप टाकलं. तूप टाकून मग खोबरं भाजून वगैरे घेतलं चांगलं. त्याच्यात नंतर गूळ टाकला, विलायची वगैरे बारीक करून टाकली मस्त. त्याच्यानंतर दूध वगैरे पण गरम करायला ठेवलं. मग खीर बनवायची होती, मग सगळीच तयारी करत होते. मग तोपर्यंत सारण वगैरे मोदकाचं सगळं घेतलं करून, पीठ वगैरे मळून ठेवलं. आणि मग नंतर म्हटलं शुभम पण तोपर्यंत येतील, मग ते पण थोडंसं हात बनवू लागतील. मग खिरीची पण तयारी केली, सगळं भाजून वगैरे घेतलं तुपामध्ये. दूध गरम केलेलं होतं, दूध पण मग का ह्याच्यामध्ये टाकलं कढईमध्ये. मग कढईतच खीर बनवली, का तर म्हटलं ते भा तुपाचंच होतं, मग त्याच्यामध्ये होईल. मग नंतर मग पातेल्यात ओतून ठेवता येईल. मग त्याच्यामध्ये पण तूप टाकून सगळं सा काजू बदाम वगैरे ते मस्त भाजून वगैरे घेतले तुपामध्ये, म्हणजे मग म्हटलं ते कच्चे वगैरे लागत नाही. आणि शेवई पण भाजून घेतली, म्हणजे मग छान लागते ती. मग त्याच्यामध्ये ते सगळं भाजून वगैरे घेऊन मग त्याच्यात टाकलं, त्याच्यात दूध वगैरे पण टाकलं. मग खीर पण साईड दुसऱ्या गॅसवर ठेवली उकळायला. मग तोपर्यंत शुभम आला, त्यांनी आवरलं, ते पण मला जरा आवरू लागले. मग मोदक पण ते बनवू लागले. मग आम्ही दोघांनी पण सोबत मोदक बनवले. ते लाटून दिलं तर मी भरत होते आणि मी लाटून दिलं तर ते त्यांनी लाटून करत होते. दोघं एकामेकाला मदत करून मग पटपट ते बनवलं. परत मग तळून वगैरे घेतलं सगळं. मग सगळं ते तयार केलं वगैरे. मग गणपती आणायला निघालो. मग खूप गर्दी पण होती गणपती आणायला जाताना. मग हळूहळू गेलो. मग यायला सहा वाजलेले आम्हाला गणपती घेऊन येताना. का तर मिरवणूक वगैरे गणपती आता मंडळाचे बसत होते, त्याच्यामुळे गर्दी होती खूप. मग त्याची चॉईस करायला आहे ते खूप वेळ गेला. मग तिथंच एकदा चॉईस झाला, मग तो दोघां सगळ्यांच्या पसंतीने चॉईस केला. त्याच्यानंतर मग गणपती वगैरे घेतला, आणला, विस बसवलं वगैरे, त्याचं सगळं हे केलं, आरती वगैरे. त्याच्यानंतर मग मम्मीकडनं पण कॉल आलेला, मग मम्मीकडं पण जायचं होतं. त्याच्यानंतर आम्ही सगळं आमची आरती वगैरे केली आणि मग थोड्या वेळात बसलो का आरती करून लगेच दरवाजा बंद करता येत नाही, त्याच्यामुळं मग सगळं हे केलं. मग त्यांना पण मोदक वगैरे नेले इकडनं, थोडे जास्तच केलेले होते. मग त्याच्या मग मम्मीला पण नेले मोदक. तिकडं पण त्यांच्या तिकडं आरती करायची होती, मग त्यांनी आम्हाला सांगितलं आरती करायला. मग आम्ही आरती वगैरे केली, जेवण वगैरे करूनच मग मम्मीकडनं आलो. मग आम्हाला यायला दहा अकरा वाजले असेल. तिथून आल्यावरती मग डायरेक्टली झोपलो. त्याच्यानंतर तर काय मग ब्लॉग घेतलाच नाही इथनं आता. तर चला बाय, तर गुड नाईट सगळ्यांना. आणि चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरायचं नाही. तर चला.